निपक्ष व निर्भीड वृत्तपत्र दैनिक आत्ताचा एक्सप्रेस.
प्रकारच्या पदाधिकाऱ्यांनी काही इंग्रजी शाळा काढल्या, मुलं इंग्रजी वाचायला लागली, इंग्रजी बोलायला लागली, इंग्रजी शिकायला लागली, तर ही गावगाड्यातली लेकरं संभाजीनगरला जातील, गावगाड्यातली लेकरं शिकलेली पुण्या मुंबईला जातील. नाही आपण जर याच्याकडं लक्ष दिलं तर ही मुलं उडान होतील. म्हणजे जसं आम्हाला हजार टक्के मला माहीत होतं की तिकडं आम्हाला मेरिट मिळत नाही, आपल्याला काही पारितोषिक भेटत नाही, आपण काही डॉक्टर वकील होत नाही, आपण काही इंजिनियर होत नाही, आपण काही I S I P S होत नाही. इकडं जमतं राजकारणात, त्याच्यामुळे आम्ही इकडं आलो. पण हे जमलं, आता पुढं हे सगळ्याला जमलं असं नाही, हे भयालाही जमलं पाहिजे, जमलं असं नाही. त्याच्यामुळं आपली पाल्य, आपली मुलं शिकवा आणि या इंग्रजी शाळेत टाका. आणि प्रत्येकाने बेरबार न टाकता, वाईन शॉप न टाकता, वाळू चोरण्याचा धंदा न करता पारदर्शी मुलांच्या शिक्षणाकडं लक्ष द्या. आणि आई वडील सुद्धा, भाऊ सुद्धा, आमच्या गावातले मास्तरच चांगले नाही. अरे बाबा, मास्तरच चांगले नाही तर सरपंच शालेय शिक्षण समितीचा अध्यक्ष आहे, मिटिंग घ्यायच्या महिन्याची महिन्याला, तिथं पालक संघ आहे, त्याला मिटिंग घ्यायला सांगा, सरपंचाला मिटिंग घ्यायला सांगा, जिल्हा परिषद सदस्य आहे. आणि मी मास्तराच्या कार्यक्रमात सांगितलं मंठ्याला, अहिल्याबाई होळकर पुरस्कार होता, गुणवंत विद्यार्थ्याचा गुणवंत विद्यार्थ्याचा सत्कार होता. पाच पंचवीस शिक्षक रोज उठलं की गट शिक्षण अधिकाऱ्याच्या कार्यालयात, पाच पन्नास शिक्षक मंठ्याचे, परतूरचे, जालना जिल्ह्यातले, महाराष्ट्रातले संघटना काढल्या आणि महिन्याला एकदा शाळेवर, पंधरा दिवसाला एकदा शाळेवर. मी सांगितलं बिलकुल नाही, आमदार आहे, खासदार आहे, मंत्री आहे, बिलकुल कोणाचंही लांगुल चालन करायचं नाही, कोणाच्या मागं फिरायचं नाही, अधिकाऱ्यांना बोलून द्यायचे सत्कार करायचे नाही. कशाला सत्कार करतात ते? कोणतरी एक शिक्षण अधिकारी आली, अरे लागली ती सत्कार घ्यायला, म्हणलं मावशी कशा सत्कार घेते रे, कालच आली, अजून काही काम केलं नाही. एखादी शाळा आदर्श करा, काही डॉक्टर करा, काही वकील करा, मुलं शिकवा, काम छोड के बिल्ली हकालो, कशाचा सत्कार घेता तुम्ही? त्याच्यामुळं शाळेवर जिल्हा परिषदेच्या लक्ष देणं आवश्यक आहे. सगळ्या शाळा नीट चालल्या पाहिजे. इथं कोणी शिक्षक असतील तुम्हाला वाईट वाटेल, कडू वाटेल, संघटना तुम्ही तुमची पहा, पण शाळा नीट करा आणि शिक्षण चांगलं द्या, अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. राहुल भैया आज मंठा तालुक्यातली, त्याच्याकडे लग्न होती, माझी नावं होती त्या पत्रिकेवर.
भैयाला मी रात्री बोललो की बाबा मंठा तालुक्यातल्या सगळ्या लग्नात तूच आहे आणि इकडच्या कार्यक्रमाला तुकारामजी सोळंकेच्या मी जातो. आष्टीच्या बँकेच्या उद्घाटनाला मी देतो जातो. राहुल भैयाचंही तुकावर प्रेम आहे. दहा पंधरा लग्नात हजेरी लावून ते शेवटी इथं योग्य वेळी आला. त्याच्याही तुकारामजी तुम्हाला आमचा सगळ्यांचाच आशीर्वाद. टाकते नाही हा? सगळ्या गोष्टी नाही. सगळ्या गोष्टी नाही. तर काही लोक म्हणतात तुकारामचे काय भाऊचेच पैसे आहेत भाऊनच शाळा बांधली. माझं एक रुपया नाही इमानदारीनं सांगतो मी. मी नाही दिले पैसे. कशाला पैसे देऊ मी? मी कुठं पैसे देत असतो का? अरे एवढ्या शिव्या खातो निवडणुकीत. याचा हात जड आहे पैसे सोडित नाही दारू पाजित नाही बोकडे वाटीत नाही चिकट आहे. शिव्या देतात कार्यकर्ते पण निवडून तर तुम्ही मलाच देता. कोणी कुणकड बी गेलं तरी इकडंच येतं. त्याच्यामुळं ह्या शाळेत माझा एक रुपया नाही. भैयाचा एक रुपया नाही. तुकारामजीने ही शाळा बांधलेली आहे. या शाळेची प्रगती या शाळेचा विकास पाचवीपर्यंत शाळा आहे. या वर्षभरामध्ये पुन्हा टप्प्याटप्प्यानं दहावीपर्यंत हे इंग्लिश स्कूल करायचं आहे टॉप टेन करायचं आहे मतदारसंघातलं नंबर एकचं करायचं आहे. याला फक्त आपण सर्वांनी भरभरून आशीर्वाद द्यावं सहकार्य करावं आणि संकटाच्या काळात असं चांगलं विद्यादानाचं काम करणाऱ्या प्रामाणिक इमानदार कार्यकर्त्याच्या पाठीशी उभा राहावं अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. तुकारामजीच्या वतीनं आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार मानतो.